आज आपण मस्त चविष्ट असे स्ट्रीट स्टाईल शेंगदाणे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. अतिशय सुंदर असे हे शेंगदाणे बनवून तयार होतात अत्यंत कमी साहित्यामध्ये. बघा, त्यासाठी येथे मी एका बाउलमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ घालून घेणार आहोत. दोन चमचे मी यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत आपण. नंतर यामध्ये एक चमचा धनेपूड घातलेली आहे, एक चमचा जिरेपूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये बघा हलकंसं अगदी दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपण त्या हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत. मसाला पूर्णपणे शेंगदाण्यांना लागेल या पद्धतीने आपण छान असं ते मिक्स करून घेणार आहोत. अतिशय पटकन तयार होणारी रेसिपी आहे आणि चवीला पण भन्नाट लागते, त्यामुळे तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की बनवा. बघा, शेंगदाणे छान असे कोट झालेले आहेत. अगदीच आपल्याला वाटलं की शेंगदाण्यांना मसाला लागत नाही तर आपण आणखी एखादा चमचा पाणी वाढवू शकता. बघा, पण गरज पडत नाही, दोन चमचे पाणी सफिशियंट होतं. येथे बघा एका गरम कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते आहे आणि तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर यामध्ये शेंगदाणे या पद्धतीने सेपरेट करून आपल्याला छान असे हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. ही सर्व प्रोसेस आपण एकदम मंद आचेवर करून घेणार आहोत. तळत असताना आपल्याला थोडीशी काळजी घेऊनच तळायचं आहे, कारण तेल अंगावरती पण उडू शकते. बघा, याच पद्धतीने शेंगदाणे आपण छान असे फ्राय करून घेऊया. आणि तळण्यासाठी आपण जर शक्यतो लहान आकाराची कढई वापरली तर तेल पण कमी लागते आणि शेंगदाणे पण पटकन फ्राय होऊ शकतात. त्यामुळे आपण वापरत असताना शक्यतो छोट्या आकाराचीच कढई वापरा. बघा, शेंगदाणे छान असे फ्राय होत आलेले आहेत आणि हलकासा ब्राऊन रंग आल्यानंतर आता आपण ते काढून घेऊया. त्यामधील तेल आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका.